वार्ड क्रमांक अठरा मधील मोडकेवाडी परिसरातील खेंडकर शाळेसमोर व मागील रस्ता डांबरीकरणासह नाली बांधकाम करण्यासाठी येथील रहिवाशांनी महानगरपालिका आयुक्त यांना बरेचसे निवेदन देऊन सुद्धा कुठल्याही प्रकारचे काम करण्यात आलेले नाही. मागील अनेक वर्षापासून रस्ता आणि नाल्याचे काम अजूनपर्यंत करण्यात आले नाही. पश्चिम झोन मधील मनपा अधिकारी यांनी सर्वे करून अजूनपर्यंत road डांबरीकरण, नाल्या बांधणीसाठी सर्वे केलेला आहे, परंतु अजूनपर्यंत काम सुरू करण्यात आलेले नाही. सदर परिसरात Shahababu education high school, Khendkar high school आणि बालवाडी अशा शाळा आहेत.
अ, रस्त्याची समस्या घेऊन जनता आलेली आहे इथं. आयुक्त साहेबांना भेटलो आम्ही, त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की रस्त्याचे काम करू. तिथे दोन तीन शाळा आहेत, येण्या जाणारे लहान लहान मुलं आहेत रस्त्यावर, त्यांना हमेशा इचुकाट्याचा भेव राहते. आयुक्त साहेबांनी लवकरात लवकर या समस्याचा हल करावा, नाही तर आम्ही इथं आंदोलन करून या समस्याचा हल काढू.
आज सत्ताईस आठ दो हज़ार चौबीस को हम सब मोरखेवाड़ी रहवासी आयुक्त साहब के पास आए और हमने हमारे जो सुविधा से हमारा वार्ड वंचित है उसके ताल्लुक से हमने निवेदन दिया. निवेदन के अंदर हमने मांग की कि road, नालियाँ और वहाँ के जो रास्ते हैं उसके ऊपर डामरीकरण और सीमेंट का road बनाया जाए. हमने आयुक्त साहब को इस उम्मीद के साथ निवेदन दिया और आयुक्त साहब ने हमें आश्वासन दिया और चर्चा की कि उसके ऊपर अमल बजावनी होगी. अगर अमल बजावनी इसके ऊपर नहीं होती है तो हम यहाँ के सभी लोग, नागरिक, मोरकेवाड़ी रहवासी, हम आंदोलन करेंगे और हम हमारी मांग पूरी करेंगे.
यापूर्वी दोन हजार बावीस मध्ये महानगरपालिका आयुक्त तसेच आपल्या संबंधित अधिकारी यांना प्रत्यक्ष भेटून याबाबत लेखी निवेदन दिले, परंतु अजूनपर्यंत प्रत्यक्षात समस्यांचे निराकरण करण्यात आलेले नाही व अधिकारी वर्ग उडवाउडवीची उत्तरे देऊन कोणत्याही प्रकारची कार्यवाही करीत नसल्याचे वार्ड क्रमांक अठरा मधील सर्व नागरिक, विद्यार्थी व पालक रहिवाशांनी परिसरातील नाल्या व डांबरीकरणाचे काम पूर्ण करण्यासाठी निवेदन सादर केले आहे.
साहेब, आम्ही निवेदन दिलेला आणि आमची समस्या गेले पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही परत निवेदन देत आहे, पण अजूनपर्यंत आमच्या वाडच्या म्हणजे डांबर रोकडीकरण, डांबरीकरण, सिमेंटचं road न्यायालय गेल्या सर्वांसाठी आम्ही बरेचसे पत्र दिलेलं आहे. आणि पत्र क्रमांक चौदा सात आणि बावीस आणि अठरा आठ दोन हजार बावीस आणि पाच एक दोन हजार तेवीस आणि आज रोजी चोवीस पत्र दिलेले आहे. असे आम्ही दहा बारा पत्र याच्या आधी दिलेले आहे, पण अजूनपर्यंत महानगरपालिकेत कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात आली नाही. पण आजपर्यंत आम्ही सबंध लोक करधारक करत भरत आहोत, पण आमचे अधिकारी लोक येतात दोन तीन तीन वेळा, चार वेळा, पाच वेळा मोजणी केला, सर्वे केला, पण अजूनपर्यंत कोणतेही काम त्यांनी केले नाही. त्यामुळे आमच्या लोकांना त्रास होत आहे. काही लोक पडले तिथे, काही दवाखान्यामध्ये भरती झाले, पण मोठे मोठे सरप निघत आहे तिथे, व- खांबे आहे, खांब्यावर लाईट नाही, म्हणजे असा घाणेरडा काम चालू आहे महानगरपालिकेचा. त्यामुळे संबंध लोक मी इथे येऊन आणि एक तर साहेबांना निवेदन दिले, त्यांनी चर्चा केली आणि त्यांनी आमच्या सर्व गोष्टीचे मान्य केले आणि त्याच्यामध्ये आम्ही कारवाई करू असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. आता पाहू कधी करतात, नाही केलं तर आमचा विचार असा की संबंध लोक मी धरणे आंदोलन करू, इथे काही ना काही निषेध करू, धरणे आंदोलन करू, असं आमचं सर्व लोकांचं म्हणणं आहे इथे. धन्यवाद.
काम पूर्ण न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. प्रतिनिधी नौशाद पटेल.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.